जेव्हा हे गाणं म्हणतील ना तेव्हा असा आला यायचा स्पेस घे मस्त स्पेशल, तेव्हा मा घे, तेव्हा यायचा घे, मग दोघायचा घे, मग जवळ ये जरासा. बस इतक्यात घे, दोघं निघालो का आता जरासा मागव. बस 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 थांब, तर चालू आहे ना आता. मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आपल्या हॉटेलवर आज स्पेशल गायक आले आणि गरीब मुलाले तेव्हा बी माणसाने एक चान्स द्याव. भाऊ लय गरीब माणूस आहे पण भाऊच्या अंगात कला लय जोराची आहे. उद्या भाऊ एकदा
पाखरा आझाद केलं तुला, प्रेम वर वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ, प्रेम वर वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दार करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दार करून तूच म्हणती गद्दार मला.
गद्दार मला पाखरा
खरा आझाद केलं तुला.
असं वाटते मरते का काय?
आणि मेलो की दोन घंटे तर पडतो काय गावचा?
ते खतरनाक काय मित्रांनो.
हो, भजे खात एक टेस्ट मी टेस्ट
आता भाऊले पोटभर खिचडी भजी खाऊ घालतो, मग कोण काय म्हणते तुम्ही पाहतो मी पोटभर काय आहे की नाही करायची.
मी पाहतो आहे की नाही? खुश राहायचं, दिलदार व्हिडिओ काढायचे.
आणि तुम्हाला भाऊची आयडी सांगा, आयडी सांगा तुमची काय आता.
प्रवीण शिंगणे लाईक करा, फॉलो करा, आपले व्हिडिओ पाहायचे, सपोर्ट करा
हो, आणि सपोर्ट करा मित्रांनो, गरीब माणूस आहे आणि तुम्हाला इतकं वर नेऊन घालतो मी आता, डबल खाली पण नाही झालं पाहिजे.
बिंदास, आम्हाला तेच पाहिजे.
हो, धन्यवाद.